Happy birthday to happy birthday to. पप्पांनी फुलं कसं काय आणली पप्पा तुम्ही 27 वर्षात?
पैसे नव्हते त्याच्यामुळे आपलं फुलावर भागवा म्हणलं ग.
हा जरा 27 वर्षात तुम्हाला कसं काय वाटलं परत फुल द्यावं?
फुल द्यायला होय.
हा
मी कधी आतापर्यंत असं प्रेमच केलं नाही फुलासारखं, म्हणून आता पहिल्यांदा केलं.
आम्ही तर सगळे सेट झालो, पप्पा पण चांगले आहेत. पहिले जरा थोडंफार होते व्यसन,
माझे पप्पा ड्रिंक करायचे,
पण आता एवढे चांगले, आता देव माणूस झाले, त्यामुळं काहीच टेन्शन नाही आम्हाला आता.
सहावीपर्यंत करायचे. सहावीनंतर एक इन्सिडेंट झाला तेव्हापासून सोडली. मग तेव्हापासून
सेक्शन नाही, तुम्ही पोरं मोठी होईली त्यांच्या समोर.
बरोबर नाही पिणं.
हा, घरात बी आमचे देवा.
बघा विचार करा, माय पप्पा जर आता पित असते तर मी पप्पासोबत असा ग्लास घेऊन बसलो असतो, पण पप्पा पित नाही त्यामुळे मी पण पित नाही.
हा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता जस्ट मी पेपर देऊन आलोय आणि आज आहे आपल्या मम्मी पप्पाची लग्नाची अॅनिव्हर्सरी. तर बघूयात आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय, कसं कसं होतंय. लय दमलोय मी, तर चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. सांगायला असं गेलं तर कोणाला कोणाला माहिती नाही, बऱ्याच लोकांना माहिती नसेल आज कसला पेपर होता. तर आज माझं MBA करतोय ना मी, तर एक्सटर्नल, तर MBAचा पेपर होता आणि आत्ता सेकंड सेम चालू झाले, आजच पहिला पेपर होता. आणि त्यात लास्ट टाईमला थोडा मला असं कसं अभ्यास करून जायचो मी, असं नाही जात. आजच्या पेपरला पण गेलो, पण नशीब एवढं माझं भंगार निघालं, एवढं भंगार नशीब निघालं की बाई माझा नंबर <laughs> डायरेक्ट असा पहिल्या बेंचवर आलाय. दरवाजातून आलं की डायरेक्ट पहिल्या बेंचवर, सर मॅडम जे कोण बसतात डायरेक्ट समोर बसतात. म्हणजे एवढं बेकार नशीब माणसाचं नसावं. आणि ते पण एक्सटर्नल करून जर अभ्यास कमी करून पहिल्या बेंचवर जर नंबर आला तर मग वाटतोच म्हणून समजायचं. आणि स्ट्रिक्ट मॅडम होत्या, मग काय पेपर एवढा काही खास गेला नाही. बट ठीक आहे, मागच्या पेपरला मी सगळ्यांना पास झालो. इवन मला खूप सब्जेक्टला ओ भेटला, ओ म्हणजे आउटस्टँडिंग, आणि हे मला माहीत नव्हतं आधी, कारण आमच्या कॉलेजमध्ये AA AB असेवाले ग्रेडिंग असायची. आणि इकडे ओ म्हणजे मी पहिल्यांदाच बघितलं, म्हणलं 5 सब्जेक्टमध्ये मला ओ आले, तर मला वाटलं ओ म्हणजे डायरेक्ट मी नापास झालो. मग नंतर मला एक जण म्हणलं ओ म्हणजे आउटस्टँडिंग, म्हणजे लय भारी पेपर दिलाय. मग मला जरा कॉन्फिडन्स आला की अरे बाबा येतंय मला. बट आजचा पेपरची काही गॅरंटी देऊ शकत नाही मी, कारण पेपर जरा घाण गेलाय, तर पॅक पण लागू शकतो. But I don't think so लागेल, बट बघूयात काय काय होतं. खंडेरायाच्या लग्नाला कशी दिसते बानू, नवरी नटली, नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली. बरं दिसते का नाही? लवकरच आता हे ग्रिल जे दिसतंय पुढचं, हे ग्रिल पण मी आता चेंज करणार आहे, ह्या लाईटी पण चेंज करणार आहे. थांबा थांबा करणार आहे, डोंट वरी.
सो आता पेपर झाला आणि आजचा मेन मुद्दा असा आहे की घरच्यांची आज ॲनिव्हर्सरी आहे. काल रात्री माझी मम्मी तर एवढी एक्सायटेड असते प्रत्येक गोष्टीसाठी, सगळ्यात पहिली मम्मी अपडेटेड असते नाही का सोशल मीडियाला, म्हणजे व्हॉट्सअप वगैरे. काल रात्री मी झोपताना असंच बघत होतो, 12 वाजले, 12 वाजता 12 वाजून 1 मिनिटांनी मम्मीचं स्टेटस, आणि ते स्टेटस पण असलं होतं, दोघांचा सोबतचा फोटो होता आणि अशा सुखी संसाराला असं भला मोठा पॅराग्राफ लिहिता. म्हणलं भाई मम्मी डेंजर आहे. आणि थोड्या वेळात लगेच अर्ध्या तासात पप्पांचं पण स्टेटस, म्हणजे दोघं पण सोशल मीडियावर चांगले ॲक्टिव्ह आहे त्यांच्यानुसार नाही का. आता आज बघूया काय काय प्लॅनिंग करायचं आहे. आता बहिणीचा फोन आला होता की काहीतरी करूयात म्हणून, पण आता काय करायचं एक्झॅक्टली माहीत नाही. मी पण एक्झामच्या टेन्शनमध्ये होतो, त्यामुळे जास्त काय नाही, मी पण विश केलं नाही अजून. आता सकाळपासून बाहेर निघालो, आत्ता 5 वाजले, आता घरी जाऊन मग मम्मी पप्पाला विश करेल, मग कसं काय नियोजन लावता येईल ते बघूयात.
चल घरात.
काकू तुम्ही बोलवत, तुम्ही बोलत, तुम्ही बोला ना तर.
अगं बोल की. हं? 27 वर्षापूर्वी ही बायको माझ्या आयुष्यात आली, त्याच्यामुळं जरा मला समाधान वाटलं.
हम्म.
मित्रांनो,
अजून?
आणि 27 वर्षे पहिले 2-4 वर्षे जरा खराब गेले, त्याच्यानंतर जे व्यवस्थित चालू आहे ते अजून तरी व्यवस्थित चालू आहे.
काका हिंदी नका बोलू, मराठी बोल.
हम्म.
मला हिंदी येतच नाही बाबा.
विषय मागं माझा गेमिंग PC सगळा, ज्याच्यावर मी एकेकाळीला मे महिन्यामध्ये हा घेतलेला आहे आणि मी करणार होतो काहीतरी चालू, बट टाईम नसल्यामुळं नाही केलं. बट ते जाऊ द्या, आता मम्मीला विचारू आपण कसं वाटतंय. थांबा, अरे कसं वाटतंय मम्मी तुला?
खूप चांगलं वाटते, चांगलं चांगलं वाटते.
चांगलं का?
27 वर्ष पूर्ण झाली,
हां,
चांगलं वाटतंय आता काहीतरी.
27 वर्ष झाली का?
मग 27 वर्षाचं आहे.
बघा आणि 27 वर्ष झाली. शौर्य, 27 वर्ष म्हणजे किती झाली
मित्रांनो,
तुला? 27 वर्ष म्हणजे किती झाले ते सांग, किती झाले? हां बोल बोल, काय म्हणायचं मित्रांनो, काय
27.
झालं ना चांगलं मग.
बोल की.
मित्रांनो, या घर बनायला लय दिवस लागले, तेव्हापासून आम्ही जुन्या घरात जातो.
हां,
आणि आमचं
अरे घराचा बर्थडे नाही, माऊचा आणि
माऊचा आणि काकाचा.
माऊचं आणि काकाचं लग्न झालं, त्यांच्या लग्नात कुठं होता तू?
काकाचा बर्थडे.
मी नव्हतो.
कुठं होता मग?
काय करत होता?
घरी.
हां हां, पुढं.
पुढं काय, पुढं चांगलं झालं. तू आणि ऋतुजामुळं आयुष्य खूप चांगलं गेलं.
हां, तुला मागच्या मागच्या ब्लॉगमध्ये काहीतरी सांगायचं होतं तुला.
नाही, काय सांगायचं होतं?
तू टाकलं नाही का दादू?
कुठलं
नाही टाकलं.
दादाचा पण झाला.
चांगलं वाटते.
काहीतरी सांगणार होती? नाही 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 नाही, मागच्या बहुतेक काय होतं, तो बड्डे होता वाटतं.
ऋषी आणि ऋतुजा नाही ना.
अगं
मी सांगू का खरं, लग्न झालं तेव्हा चांगली परिस्थिती, पण परत थोड्या दिवसानं खूप परिस्थिती बेकार झाली.
बड्डेच्या दिवशी काय
त्यामुळं आमचं खायचं वांदं होतं, एवढी परिस्थिती बेकार होती.
हां, आम्ही सिंगल रूममध्ये राहायचो
हो, सिंगल रूममध्ये तेव्हा किती 400-500 भाडं, तेवढं सुद्धा द्यावायला नसतंय.
आणि जेव्हा मी पैदा झालो तेव्हा त्या रूममध्ये उंदरं असायची.
होते की मग उंदर कौलारूच्या रूममध्ये. हां,
हां, तेव्हा मम्मीने पप्पाला भांडले, असल्या रूममध्ये नाही राहायचं.
तरी पप्पाने मग केली खायचं म्हणजे नव्हतं खरंच तेवढं पैसे नव्हतं बरं का. 500 रुपये म्हणलं तरी एवढी बेकार परिस्थिती झाली. पण तुम्ही आणि ऋषी ऋतुजा माझ्या ज्या पोटाला आली ती चांगलं झालं एक पण ती अशी हुशार पोरं होती ना पहिला दुसरा.
होती ना म्हणजे काय हायच अजून होती ना बघ की काय मी काय वारलं बिरलं.
बघ की, आता तुम्ही मम्मी समोर तारीफ करत होते.
हां हां
हाय ते होती म्हणजे होतीच की मग आता मागचं तर सांगावं लागेल ना बँक.
हां.
पहिला दुसरा नंबर असं कॉम्पिटिशन असायचं. ऋषी ऋतुजा झालं एक मी पण असं हे करायचं की एक दोन जरी मार्क कमी असले तरी मी त्यांना एवढी खवळायची ना, त्यामुळे त्यांचं एवढं काय म्हणते ते अभ्यासात थोडी हुशार होती, त्यामुळे मला म्हणजे जगण्याला आम्हाला जगण्याला एवढी
हां.
म्हणजे काय म्हणते ते जगण्याला उमेद, हा उमेद अशी झाली.
उमेद.
एवढं प्राऊड असायचे की पोरं वरचीवर वरचीवर प्रत्येक ह्याच्यामध्ये नंबर आणायचे.
हां.
ऋषी तर MTS, SST, ब्रेन डेव्हलपमेंट,
हां, किती सारे सर्टिफिकेट आहेत. हां, भारतामध्ये एका परीक्षेत माझा 36वा नंबर आलेला आहे. हां.
चांगले मार्क. आणि ऋतुजा बी तशीच, ती तर 10वीला टॉपर, 12वीला टॉपर, CETला पण पूर्ण चाटेमध्ये ती नावाला आलेली होती. त्यामुळं आमच्या जगण्याला हां, त्यामुळं आम्हाला जगण्याला एवढं एवढं चांगलं परत होत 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 गेले की लेकरं पण चांगली आणि चांगल्या ह्याच्यामध्ये नाव माहिती आहे का, पिंपरी चिंचवडमध्ये त्यांची बॅनर लागायची, ऋतूचं झालं ऋषीचं झालं.
ती मोठी जी ट्रॉफी बाहेर बघताना ती तिचीच आहे.
त्यामुळे तर अजून कसला का दिवस असं ना पण एवढं चांगलं वाटलं की माझ्या लेकरांनी येऊन इथं नाव कमविलं आईबापाचं.
हां, गावाकडून इथे येऊन.
एवढं हां, एवढं प्राऊड वाटायला.
नाही ऐकते मी पण.
हा, ऐकते.
हां, मग मम्मी रडायला आली.
रडायला काय रडायला मग ऋषी पण आता सेट झालाय नाही गबस.
बघ की खरंच. बघ रडकुंडी आली मम्मी, खरंच रडायला लागली.
आणि ऋतुजा पण सेट झाली. हा नाही ना असं काय नाही.
तिला आनंद अश्रू येते.
आणि त्यात मग नंतरून अभ्यासाचं झालं, अभ्यासाचं काय सगळं असतं.
हा.
हां.
आता ऋतुजा बी चांगल्या जॉबला लागली माहिती आहे तिला.
होय.
मग आता एवढीच इच्छा आहे की दोघांचे लग्न चांगलं, जोडीदार चांगलं भेटावं, एवढीच इच्छा आहे, दुसरं काही नको.
हां हां.
आम्ही तर सगळे सेट झालो, पप्पा पण चांगले आहेत. पहिले जरा थोडंफार होते व्यसन,
माझे पप्पा ड्रिंक करायचे.
पण आता एवढे चांगले, आता देव माणूस झाले, त्यामुळं काहीच टेन्शन नाही आम्हाला आता.
हां, सहावीपर्यंत करायचे. सहावीनंतर एक इन्सिडेंट झाला, तेव्हापासून सोडली.
हा सेक्शन नाही, तुम्ही पोरं मोठी होईली त्यांच्यासमोर.
मग तेव्हापासून बरोबर नाही पिणं, मग पोरांवर काय असर होईल असं, त्यामुळे त्यांनी सोडली.
हा मग तुम्हाला वळण हा म्हणून त्यामुळं सगळं सोड आता एकदम.
आणि सहावीच्या नंतरून मग चांगलं झालं मग.
हम्म. आता एकदम देव माणूस आहे त्यामुळं.
हां, मग तेव्हापासून परत काहीच घेतलं नाही. आता भरभराट झाली सगळी ते त्याच्यामुळंच.
हा सगळं बरं
बघा विचार करा, माय पप्पा जर आता पित असते तर मी पप्पासोबत असा ग्लास घेऊन बसलो असतो, पण पप्पा पित नाही, त्यामुळे मी पण पित नाही.
मग ह्याला बी आमचे बी. हा त्यामुळं आईवडिलां नाही, त्यामुळे बी आईवडिलांनी जिथले तिथं आपल्या लेकरांसाठी संस्कार चांगले घडावे म्हणून जिथले तिथं जरी काय आपण पहिलं करत असलो जिथले तिथं सोडून देऊ, मला असं वाटतं.
हां, थांबा थांब, तुझ्यावर येतोय. हां हां.
त्यामुळे लेकरावर संस्कार
म्हणजे मम्मीला इनडायरेक्टली म्हणायचं आहे की ज्यांचे नवीन नवीन लग्न झाले आहेत, जे कोणी व्यसन करतात त्यांनी सगळं सोडून जा, कारण तसाच परिणाम लेकरांवर होतो आणि लेकरं पण तसेच निघतात.
लेकरावर आपण आपलं कर्तव्य करायचं लेकरासाठी, संस्कार चांगले द्यायचं, बोलायला चांगलं शिकवायचं, अभ्यासाच्या बाबतीत जिथं खवळायचं तिथं खवळायचं, लाड एकीकडे ठेवायचं,
हम्म. हां.
जिथं खवळायचं तिथं खवळायचं तुझं.
हां
5 मिनिट.
हां, ते ठेवलंय का?
हा.
त्यामुळं काही टेन्शन नाही, आता एकदम सुखी आहे.
हां बरं, अजून एक क्वेश्चन.
अजून एक क्वेश्चन मी हा कर ना मग. हां हां हम्म.
थांब की मी सांगतो क्वेश्चन. अभ्यासाचं तर झालं, पण हळूहळू असं फेमस झालो मी काही नसताना.
हां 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 हां
तुला माहिती गावाकडे मी कसा व्हिडिओ बनवायचं, काय बनवायचं. मग फेमस झाल्यानंतर लोक माझा स्टेटस वगैरे ठेवायला लागली.
हां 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 हां.
झाली काढले तुझ्यावर आलं आता ते. मग तेव्हा कसं वाटलं?
चांगलं वाटलं की तू अजून महाराष्ट्रात नाव कमविलं आमचं. थोडंफार राहिलं होतं ती पण महाराष्ट्रात काय सगळे ओळखाली तुझ्या नावानं,
फेम दिली.
हां, गावाकडं खरं सांगायला गेलं तर आम्ही लॉकडाऊनच्या हिशोबाने गेलतो.
फेम बी दिली. असं असं पण तू
त्यात ही रिंग लाईट होती माझ्याकडं, जी दिसते ही तवाची रिंग लाईट आहे, तेवढी गावून गावाला गेलतो. आणि तिथं मामा मामीला 10 वर्षापूर्वी रुखवतात भेटलेला आरसा होता, तो आरसा घेतला, त्यात मम्मीची साडी घेतली, त्याचा पदर होता काळ्या कलरचा, एक बाजू उभी केली, त्याच्या मागं लावलं सगळं आणि मग चालू केलं.
आणि पहिला दुसरा
आणि त्यात मग टाइमपासमध्ये झालं असंच करायला.
नाही, चांगलं वाटलं. तू तर नाव कमविलेलंच आहे, त्यामुळे काय ना ते हे पण चांगलं कमविलेच आहे, महाराष्ट्रात पूर्ण नाव कमवलं.
हां, इवन
पण त्यापेक्षा तुम्ही अभ्यासात इतकं हुशार आहात, ती लय प्राऊड आहे <laughs> माझ्यासाठी. दोघं पण बरं का, ऋषी बी झालं ऋतुजा बी झालं तर अव्वल आहे ते शिक्षणात.
होय नाही. हां,
त्यामुळे मला खूप चांगलं पण मग
मी मम्मी चांगलं सांग.
मागच्या वेळेस तुला काय बोलायचं हेच होतं का ते?
हो तेच बोलायचं होतं.
हां, मागच्या वेळेस जा जा.
मग आई वडिलांसाठी जी महत्वाची मेन आहेत ना लेकरं चांगली संस्कारिक
हां,
हॅपी अॅनिव्हर्सरी लग्नाचा बर्थडे साठी.
भेटा तेवढे हे आहे ते. जरा ऋषीला सांगा.
मला काय सांगा आता जायला.
लग्न करा. लग्न करा.
गाईज फिरून फिरून विषय तिथंच येतो. एवढं इमोशनल टॉक झाला आता, लिटरली एवढं भारी भारी सांगितलं मम्मीने. आणि सर ती शेवटी जाताना परत तेच सांगितलं की लग्न कर.
ए बोलो ना मम्मीला.
अरे काय याला काय अर्थ आहे करावं, तुम्हीच सांगा. आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली की नाही, खरंच सगळ्या सगळ्या गोष्टीमधून आता हे करत वर आलेलं आहे. आणि लोक म्हणते त्याकडे लय पैसा आहे किंवा घरच्यांकडे लय पैसा आहे, लय माज आहे, असं माज वगैरे काही नाही आहे. एक टाईम असा होता की मी जेव्हा लहान असताना घरच्यांना खायला नसायचं, म्हणजे दिवसाला एक एक वडापाव खाऊन त्यांनी असे दिवस काढलेले, एवढे वाईट दिवस पाहिलेले आहेत. त्यामुळे आज एवढ्या मोठ्या लेवलपर्यंत आलो आहे ते माझ्या पप्पांची मेहनत आहे. त्यांनी खूप कष्ट केले, आम्हाला शिकवलं, आम्ही पण शिकलो चांगल्या म्हणजे अभ्यास करून टॉप केलं, त्यांचं नाव पण मोठं केलं. आणि आता मी पण सेटल आहे, माझी बहीण पण सेटल आहे. पण बऱ्याच लोकांना गैरसमज आहे की मी पप्पांच्या कंपनीमध्ये काम करतो, तर असं नाही आहे. मी सेपरेट दुसऱ्या ठिकाणी कंपनी, तर दुसऱ्या ठिकाणी सगळं वेगळं आहे पप्पांच्या फील्डपेक्षा, तिकडं असतो. सो ती एक गोष्ट तुमची क्लिअर करून घ्या. आणि त्यामुळे गरिबीतून वर आलो आहे, सो गोष्टींचं काही असं हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, माज म्हणा किंवा काहीच नाही.
हे चल.
लिटरली आज पण एक एक रुपये खर्च करताना असं आम्ही विचार करून करतो.
हा बस असं एकंदरीत होतं. सो आम्ही म्हणजे असं म्हणत नाही, बट काय म्हणतात त्याला, ग्राउंड लेवलचे सगळी माणसं आहेत. भले वर किती पण जावा, आपले पाय जमिनीलाच खाली राहिले पाहिजे. तशातले आपलं सगळं घरदार आहे, ते तुम्हाला कळालंच असेल. चला आपण आता केक कापू.
काढा ना कागद.
कागद काढा, कागद.
दोरी.
ते रिकामच होते सगळं मग.
काय करतोय?
लाईक
लाईक भी कर दो.
मैंने खाली गिटार खाली खाली गिफ्ट है जो तुमको पता भी नहीं.
काय
खाली गिफ्ट है जो तुमको पता भी नहीं. खाली गिफ्ट लाया है जो उसको का हमारा काका जैसा है, पर मैंने लाया है.
काय नाही, तुम्हाला सरप्राईज किधर आहे?
हाँ?
तुम्हाला सरप्राईज.
नहीं.
हा, तू काय देणार आहे मला?
हो काकाने शिवाय
दे ना, दे ना, दे ना.
गुलाबी फूल.
अरे द्यायचं असतं
गुलाबी गुलाबी फुल करायची कसं आहे?
कुठे तुझं?
थांबा बघ की ह्याला बोलावलं.
थांब आता त्यांचं होऊ दे.
थांब थांब शौर्य तू
थांब शौर्य,
असंच बोलवा.
कॅमेरामॅन
आपण दोघं द्यायचं बरं का.
हा धर.
हा
उभा राहू का?
सगळ्यात सगळ्यात मोठं गिफ्ट
उभं राहा की.
जवळ जरा
हा
खाली बघा, असंच जरा कॅन्डिड हस की मम्मी जरा भेटल्यासारखं.
भेटले सारखं.
हा
उलट दुःख दुःख होतंय का हसते.
हा झालं.
अगं थांब जरा कॅन्डिड दे एकमेकांकडे बघ. परत
तू आता यांचं प्री वेडिंग शूटच कर डायरेक्ट. परत एकदा असे पोच दे, तसे पोच दे.
काढ कुठं.
हा काढलं. सांगू पोच सांगू का? गुलाबाकडे बघ.
हा
हा तुम्ही मम्मीकडे बघा.
गुलाबी साडी कर बघ.
हा तुम्ही मम्मीकडे बघा.
हा हा हाय का?
हसा. हस मम्मी, हस मम्मी, हस.
काय करू? हा
बस झालं, इतना काफी.
माझं नवीन फोटो जरा
शौर्य बाळा दे रे.
अच्छा
हा
नको का यूज व्हायला.
नवीन पोर. हा परत एकदा सांगा
एक फुल दे दर
शौर्य शौर्य नाही, थांबा ते आणते. शौर्य जा की तू जा.
मम्मी. थांबाय नंतर दे केक कापल्यावर.
इथं इथं आहे की एक ह्याच्यात
थांब थांब केक कापलो
त्या ड्रावर मध्ये आहे की एक तिथं.
नाही तर आण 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 आण, नाहीतर थांब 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 केक कापलो, केक कापलं, केक कापलं.
आणि माती मध्ये
बरं आमचा
दे ना तेवढं टाकलं तेवढं जा.
बरं जा.
तोपर्यंत मला काहीतरी समजेल की का आहे ते.
नाही तर थांब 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 केक कापलो, केक कापलो.
ए पागल बिगल झालाय का? जातो म्हणतो आणि थांबतो म्हणतो, जातो म्हणतो आणि थांबतो म्हणतो.
हा थांब थांब गप, माझा ब्लॉग आहे, लय बोलायचं नाही.
बर.
कधी कापते तर कधी खायला भेटते मला.
ह्याच्या आधी कधी तुला फुल दिलं का पप्पांनी?
नाही, पहिल्यांदा दिले.
कधीच नाही ना? लग्नाच्या आधी?
नाही, लग्नाच्या आधी होय.
लग्नाच्या आधी म्हणजे ते तुमचं बागाबागीचा कार्यक्रम झाला तेव्हा पण नसतं का?
हा नसते तवा माहित आहे का मला.
तुमच्या वेळेस पद्धत नव्हती ना?
एकदा मला होती हे नव्हती पद्धत.
हां हां
एक वेळेस पप्पा आलते भेटायला बरं का पुण्याहून मला भेटायचं म्हणून, म्हणजे आम्ही साखरपुडा ते झालं.
हां हां
मी माहिती आहे का अंधारा खोलीत जाऊन बसली होती.
का
पहिलं आमच्या वेळेस नव्हतं तसं काय.
म्हणजे लग्नाच्या आधी भेटायचं नाही म्हणून.
कशाला बाबा, परत माघारी तसंच गेलं, मला ना भेटत.
बघा माझी मम्मी किती किती भाव खायची.
रंजू मला माहित आहे.
ॲटिट्यूड ॲटिट्यूड. होय रंजूमावा, रंजूमावा तर बघा परी एवढी असेल तवा. हा परी एवढी असेल.
त्यावेळेस तसंच होतं.
हा
आमच्या वेळेस नव्हतं बाबा असं एकदम फ्रीली बघायला करायला.
म्हणजे काय तुम्ही बघू शकता, मम्मी पण लय भाव खायची तवा. आत्ताच मला कळालं पप्पांना असं पुण्याहून गावाला आलेली मम्मीला भेटायला खास, परत माघारी पाठवलं, भेटणार नाही जावा असं डायरेक्ट माघारी.
हो असं समोरच आलं नव्हतं तर अंधाराचं.
हा समोर पळून गेली तुम्ही डायरेक्ट आंध्रा खोलीत लपली होती. डेंजर आहे.
काळी पेटी कुठे आहे?
पण मम्मीला पहिल्यांदा फुल दिले पप्पांनी उभ्या 27 वर्षाच्या संसारात.
फोटो काढ घेऊ नको.
पप्पांनी फुलं कसं काय आणली पप्पा तुम्ही 27 वर्षात?
पैसे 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 नव्हते त्याच्यामुळे आपलं फुलावर भागवावं म्हणलं ग.
हा दादा, 27 वर्षात तुम्हाला कसं काय वाटलं परत फुल द्यावं?
खाली बसूनच आहे, खाली बसून.
फुल द्यायला होय.
हा
मी कधी आतापर्यंत असं प्रेमच केलं नाही फुलासारखं, म्हणून आता पहिल्यांदा दिलं.
नाही नाही, प्रेम केलं पण फुल कधी दिलं नाही असं आवर्जून.
हा फुलांनी व्यक्त नाही केलं असं म्हणायचं त्यांना.
हा.
न्या तेवढं चांगलं.
तेच मला मम्मी सांगत होती 27 वर्षात कधीच नाही दिला. आणि मम्मी असं पण म्हणली एकदा तुम्ही साखरपुडा झाले त्यांना भेटायला गेलते तर मम्मी भेटलीच नव्हती.
त्यावेळेस लय लय वांटेड होते.
हा तर मम्मी भेटलीच नव्हती.
कशीच वाटत होती
मग
मम्मीने माघारी पाठवली.
पहिलं असं नसायचंच तर.
पकड ना मम्मी आता. थांब व्हिडिओ घे, मी फोटो घेते ते स्पार्क.
ही केस जळालेली कुणाची?
परीची खाली.
तिथं खाली विशाल
हा
ओके बघ फोटो व्हिडिओ.
दादा.
Happy birthday to
Anniversary.
happy birthday to you.
अरे बर्थडे आहे काय?
त्याला ॲनिव्हर्सरी काय म्हणतात माहिती ना?
Happy anniversary to you. ए वा, किती छान आहे. हा छान आता.
केक खाऊ का?
हा ए फोटो काढ.
फोटो ते काढ फोटो. हो काय आहे?
हे तर फोटोच काढायचे नाही असं.
हा मग चालू ठेव, तुला कशाला दिलंय?
चालू तर
काढला का?
हा काढला.
ऋषी सरळ बी उभारलं तर व्हिडिओ निघते ना, ह्याचं बघ की कसं डुलत.
निघाला का?
असं खाली बस, बस खाली.
काढला.
हा हा
अजून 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 माझे, अजून माझे.
असं झोपून झोपून.
झोपून झोपून.
अगं ह्याला दाखव.
आणि तू डिम कस काय झाली एवढी? चार वेळेस ओरडतोय तुला, ह्याला दाखव, ह्याला दाखव, ह्याला दाखव.
मला वाटलं इकडे चाललो.
ए सोने, गिफ्ट कुठं आहे तुझा?
गिफ्ट दे म्हण.
पडशील पडशील.
फोन तिथंच टाकून आले बाबा.
आपण दोघं द्यायचं आता.
किती दोन काढले ते?
मला एक तुला एक, मला एक तुला एक.
त्या रोडला जायचं एक दोन.
हातात घे. हा हा चाल.
हे जे दोघं.
ओपनिंग चांगलं झाले,
ऋतने, तुला गिफ्ट पाहिजे का?
फक्त फुल.
देतो तुला. बरं.
घरीच होते.
मी फुल आणलंय, मी फुल आणलंय हे.
नाही की.
शौर्य, तुझं कुठे फुल?
ते दांडीला.
आणि काकाला?
घरी होते फुल, उगाचच आणलं त्यांनी.
कसले रे.
फोटो काढ ना, फोटो काढ की, हे फोटो काढ.
फोटो काढ की, फोटो वाले फोन.
इकडे बघ, इकडे.
फोटो काढ की. ए, मार नको.
कुठं मारलंय?
केस वाढायला.
तिकडून पोराला नसतंय का नाही?
हा, घे. तिकडं बघ. हस.
पोराला नसतंय.
सगळ्यांचे जेवण चालू आहे तिकडे. आयुष मम्मी, कसं जेवण? माऊला बोलतोय ना मी. कसं जेवण नाही? कसं आहे जेवण? हा, आता तू बोल, तू बोल.
मित्रांनो, देऊन द्या.
अरे फक्त जेवण कसं एवढं विचारलं तुला.
एकच नंबर.
आता काय बोललो मित्रांनो?
मित्रांनो, जेवण एकच नंबर आहे.
झालं, करू का पण? तर मित्रांनो, I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कुठली गोष्ट जास्त आवडली कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.